मध्ये सोन्यावर डल्ला मारण्यात आलेला आहे. satara शहरातील रॅलीमध्ये अज्ञात चोरट्यानं 10 तोळे दागिन्यांवर डल्ला मारला. दोन घटनांमध्ये तब्बल 5.5 लाख रुपयांचा ऐवज गेल्याची चर्चा आहे. या संदर्भात अजूनही काही उदयनराजे समर्थकांनी तक्रारी दाखल केल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. साताऱ्यात उदयनराजेंच्या विजयानंतर त्यांच्या निवासस्थानापर्यंत रॅली काढण्यात आली होती आणि त्यावेळी चोरीच्या 2-4 घटना घडल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. आणि या 2-4 घटनांमध्ये तब्बल 10 तोळे सोनं चोरीला गेलेलं आहे. एकाच रॅलीमध्ये जवळपास 4 चोरीच्या घटना. अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल झालाय. पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. आपण बघतोय उदयनराजेंनी खरं तर काल आणि परवा प्रतिक्रिया देताना थोडेसे ते कुठेतरी भावूक दिसले होते, नाराज दिसले होते. मात्र काल त्यांनी अगदी विजयी रॅली काढलेली आहे. ही मोठी विजयी रॅली होती. मात्र या विजयी रॅलीत असा धक्कादायक प्रकार घडला. सुजित आंबेकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. सुजित, खरं तर मोठी भव्य दिव्य अशी ही रॅली होती, मात्र ह्यात चोरीच्या घटना घडलेल्या आहेत असं कळतंय. काय अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. udayan raje bhosale यांची फार मोठी रॅली साताऱ्यामध्ये निघाली होती. तब्बल 5.5 लाख रुपयांचा ऐवज गेल्याची तक्रार satara शहर पोलीस ठाण्यामध्ये नोंद झालेली आहे. साधारण कोडोलीमधला एक मुलगा आहे अमर संजय जाधव, त्याचं साधारण 3.5 तोळ्यांचं सोन्याची चेन ही लांबवली गेलेली आहे. दुसरे आहेत ते नरेश सीताराम अग्रवाल, यांचं वय आहे 47, यांची 4.5 तोळ्याची चेन लांबवली गेलेली आहे आणि या दोघांचा मिळून साधारण 5-5.5 लाखाचा ऐवज आहे. दुसरी गोष्ट जी आम्हाला काल रात्री उशिरा माहिती मिळालेली आहे, साधारण अशाच 2-4 घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे याचा आकडा वाढू शकतो आणि याची साधारण व्याप्ती वाढली तर साधारण 10 लाखाचं चोरी उदयनराजेंच्या रॅलीमध्ये घडलेली आहे. आणि एकंदरच म्हटलं तर चोरांनी नेमका डाव साधलेला आहे की उदयनराजेंच्या रॅलीची गर्दी बघून चोरांनी आपले खिसे गरम करून घेतलेले आहेत असं म्हणता येईल. सरजी.
सुजित, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.